वैशालीताई, प्रभाग आठ मधून मागच्या वेळी तुम्ही उमेदवार होता, निवडून आला होता. यावेळी काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय यावेळी?
यावेळेस असं झालं की कुठेतरी युवा नेतृत्वाला संधी दिली पाहिजे आणि तेही आमच्याच घरापासून का नाही करावं, एक कुठेतरी उदाहरण सुरुवात का उदाहरण टाकलं पाहिजे लोकांसमोर समोर. त्याच्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला की युवा नेतृत्व, युवा पिढी ही पुढे आली पाहिजे आणि त्यांनी एक धाडस केलं पाहिजे इलेक्शनला किंवा निवडणुकीला सामोरं जायचं आणि त्यातून आपण पुढे काही घडवू शकतो किंवा समाजसेवा करू शकतो. राजकारण करता करता कुठेतरी समाजकारणाची सांगड बसवता आली पाहिजे आणि त्यातून आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे, हेच आमचं ध्येय होतं. आणि त्याच्यामुळे आम्ही यशला पुढाकार करून त्याच्यासाठी हे नेतृत्व आम्ही दिलंय.
यशच्या सोबत तुम्ही फिरताय, त्याचे मित्रमंडळी सगळे फिरताय, तुम्ही फिरतोय, तेव्हा हा प्रभाग का तुम्हाला नवीन नाही, जुनाच प्रभाग आहे, म्हणजे तसा आपला सगळा ओळखीचा प्रभाग आहे.
हम्म हम्म हम्म
काय लोकांच्या काय मिळतात प्रतिक्रिया ऐकायला काय
प्रतिक्रिया तर एकदम उत्तम आहेत. त्यांनी बोलले की तुम्ही जो निर्णय दे घेतलेला आहे तो पण योग्य आहे, की तुमचा कुठेतरी त्यांना त्याला एक सपोर्ट किंवा तुमचं एक उदाहरण आहे, तुमच्या घरातूनच हे राजकारण चालू आहे आणि त्याच्यामुळे तुम त्याला पण कुठेतरी एक ही तुम्ही संधी दिलीत आणि एक काम करण्याचं संधी दिलीत, ह्याच्यातून तो काहीतरी एक आई वडिलांचं म्हणा किंवा त्याच्या आजोबासुद्धा नगरपालिके म्हणजे प्रथमच बिनविरोध निवडून आले होते आणि कुठेतरी हे आमचं काय म्हणतात वारसा हक्काने हे चालत आलेलं आहे आणि कुठेतरी हे हँडओव्हर केला पाहिजे किंवा तो वारसा पुढे चालला पाहिजे. आणि ह्याच्यात आम्हाला एक नेतृत्व दिसतं की बाबा हे काय, हा काहीतरी करू शकतो किंवा एक त्याचं उच्च शिक्षण आहे, त्याच्यातून सुद्धा जे आम्ही करू शकलो नाही तो ते करू शकतो, हा आमचा त्याच्यावर विश्वास होता. आणि त्याच्यामुळे आम्ही ही एक प्रकारे भाकरी आम्ही ती पुढे सरकवलेली आहे आणि ती त्याला की बाबा तू आता पुढे चल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि त्याच्यामध्ये उत्तम प्रतिसाद आमचा हाळ आदोशी गाव असेल, तुमचं म्हाडा कॉलनी असेल, आमचं चिंचोली शेडोली ग्रामस्थ असेल, त्यांनी सुद्धा आम्हाला तिथे कुठेही असं नकार दिला नाही की बाबा जे तुम्ही निर्णय घेतलेला आहे तो उत्तम घेतलेला आहे आणि तो त्याच्यासाठी योग्य ठरेल, हा आमचा त्याच्यावर सार्थ विश्वास आहे.
यश, आता कुठे कुठे प्रचार केलेला आहे तो आता आतापर्यंत कुठे म्हणजे कुठल्या कुठल्या ह्याच ह्याच प्रभागामध्ये कुठल्या कुठल्या एरियामध्ये आता आता डोर टू डोर म्हणा किंवा काय असेल ना, गेला असेल ना प्रचाराला?
हाळमध्ये गेलेलो, हाळमध्ये गेलो, परत अ, सुताराळी म्हणून एक गा गाव आहे तिथे गेलेलो. आमच्या गावातही फिरतोय मी कंटिन्युअसली, म्हणजे आमचे यंग मुलं असतील, सगळे असतील, त्यांना सगळ्या भेटीगाठी पण चालूच आहे सगळं.
असं मला मला असं माहिती पडली की अगदी आयत्या वेळी तुझं नाव घरातून कळलं किंवा पक्षातून कळलं असेल की आता उभं राहायचं, त्यावेळी काय असं काय वाटलं, काहीतरी वाटलं असेल ना?
हो. मला असं शॉकिंग असं नव्हतं, कारण की मी पहिल्यापासून काम करत आलोय, काम करतच राहणार आहे.
आणि मी म्हणजे आपले नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या इलेक्शनमध्ये सुद्धाही काम केलं आहे. दोन हजार सोळाला माझी आई उभी राहिलेली तेव्हाही काम केलेलं आहे. आणि त्याचा सगळा एक्सपिरियन्स असल्यामुळे मला असं शॉकिंग काही नव्हतं.
मी मला तेच म्हणायचं की आई बाबांनी ह्या मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये केलेली जी काय असतील कामं, त्यांच्याशी त्यांच्याशी लोक इतकी सगळी संबंध जपलेली आहेत, ती सगळी भेटत असतील ना आज, काय काय म्हणतात ते?
हं. हो, भेटतात. काय नाही, त्यांनी जी कामं केली आहेत, त्यांनी जे सगळ्या गोष्टींचा सपोर्ट तुला भेटणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तू पुढे चालत राहा असं त्यांचं म्हणणं आहे.
विक्रम साबळे एक युवा चेहरा आहे, आपल्या आपण एक युवा चेहरा आहात आणि युवाला संधी मिळली पाहिजे. अनेकांना वाटतं तुमच्या कुटुंबाला अतिशय चांगला निर्णय घेतला ही चर्चा आहे. काय सांगा?
विक्रम साबळे पण माझा मित्रच आहे. त्यांच्या वडिलांनीही त्यांना कुठेतरी संधी दिली, माझ्याही वडिलांनी कुठेतरी मला संधी दिली. तर पुढे बघू कसं काय करता येईल.
अनुजी, अशी कुठली कामं आहेत का तुम्ही मागच्या दहा वर्षात ती केलेली आहेत? काही तरी अशी कुठली कामं आहेत आणि आणखी कुठली करायची आहेत आपल्या फ्युचरला?
मी माझ्या कारकिर्दीमध्ये चिंचोलीचे डी पी रस्ते, तसेच शेडोली वॉटर स्कीमचं काम आणि आपलं पी जी जाधव क्रीडांगण ही सगळी महत्त्वाची कामं आमच्या एरियातली सगळी मी गेल्या दहा वर्षामध्ये मार्गी लावलेली आहेत.
पण मुलाला संधी देताना पक्षाचा कुठं विरोध होता की पक्षाचा असा विरोध नाहीये की चालेल?
नाही, हा निर्णय सगळा आमचाच होता आणि त्याला पण पुढे हे करायची संधी द्यायची होती म्हणून त्याला आम्ही दिला संधी.
आपण दहा वर्ष बहिणी होत्या नगरसेवक, तुम्ही नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होता, कामं केली ती सांगितली, पण आता यशच्या रूपाने एक नवीन पिढी येते समोर, कुठली अशी कामं राहिली जी भविष्यात करायची आहेत?
आता आमच्या एरियामध्ये सर्व डी पी रस्ते कॉन्क्रिटिंग करायचे आमचे स्वप्न आहेत. सगळं स्ट्रीट लाईट लावायची पूर्ण डी पी रोड रस्त्यांना. अजून आपली चोवीस तास जो पाण्याचा बंदोबस्त करायचा आहे आम्हाला, त्याची कामं अजून बाकी आहेत, ते सगळं करायचे पूर्ण.
तुम्ही प्रचार करताय, प्रचारात कसा प्रतिसाद मिळतो? कारण तुम्ही दोघांनीही आळीपाळीने नगरसेवक पद ह्या प्रभागाचं नेतृत्व केलं आणि आता एक यशच्या रूपाने एक तरुण चेहरा जातोय समोर लोकांच्या, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? दोघाही दोघेही प्रचार करतात तेव्हा
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे, म्हणजे माझ्या वेळेला होता त्याच्यापेक्षा अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
आपल्यासोबत पॅनलला कोण उमेदवार आहे? खाली नगरसेवक पदाला पण आणि वरती नगराध्यक्षाला, त्यांच्या बाबतीत त्यांना कसा प्रतिसाद आहे दोन्ही उमेदवारांना?
की पॅनलला त्याच्याबरोबर यश रमेश जाधव एक आहे आणि
प्रिय.
महिला ओपनमधून प्रिया प्रवीण फावडे आणि नगराध्यक्ष पदासाठी सुनील गोटीराम पाटील आहे.
हाळचा देखील ताई, हाळचा देखील भाग आपल्याकडे आहे, हा विषय आहे.
हं.
विशेषतः हाळ मुस्लिम बहुल एरिया बोलतो, तिथे फिरताना काय झालं?
काही नाही, उत्तम प्रतिसाद आहे त्यांचा. असं काही आपला जात धर्माच्या पलीकडे आमचे घरोघरी संबंध आहेत आणि ते आम्हाला कुठेतरी उपयोगी पडतात.
समजलं आहे.
तिथले आसिफ जळगावकर असे त्यांचे वडील मेन म्हणजे हसनबाई त्यांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि त्यांनी मेन म्हणजे पुढाकार घेऊन मोठ्या मनाने यशला पुढाकार घेऊन म्हणले की तुम्ही बिंदास उभे राहा, बिंदास हे करा, आम्ही आमचा मुलगा आहे असं समजून एक त्याला आम्ही सपोर्ट करणार आहे. आणि कुठेही जात धर्म पंथ इथे आमच्या इथे राहिलेलं नाही, कारण आम्ही केवळ गेले पंचवीस वर्ष त्या प्रभागामधून आहे आणि आम्ही आम्हाला कधीच अशी भीती वाटली नाही की धर्म हे मोठा आहे वगैरे असं. आणि उत्तम प्रतिसाद आहे, चांगलं हे म्हणजे काही अशी भीती वाटत नाही.
मग दुसरं असं विचारायचं होतं की यांच्या समोर जे उमेदवार जे आहेत, एकीकडे एक सिंपत्ती कुठेतरी म्हणतो तसा एक प्रचार होतोय आणि एक विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही एक चाललेला आहे.
हम्म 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 हम्म
काय लोक कसे काय राहतील सोबत, कसं काय?
सिंपती जास्त वेळ चालत नाही. लोकांचं मेन म्हणजे राजकारणापेक्षा रमेश जाधव यांनी समाजकारण केलेलं आहे आणि त्याच्यापेक्षाही गोरगरिबांचा मदत आणि सुखदुःखामध्ये उभं, लग्न कार्य असो काही असो दे, एक रात्र बेरात्र कुठलाही वेळ असू दे, ते उभे राहिलेले आहेत आणि हेच आम्ही घेऊन पुढे जाणार आहे. कामं तर होत राहतात, कामं होत नाहीत असं नाही, त्या पण कुठेतरी पर्सनली म्हणजे उभं राहणं हे महत्त्वाचं असतं आणि ते त्यांनी केलेलं आहे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांचा तो आम्हाला फायदा आहे की लोक आमच्या बाजूने उभे आहेत.
यश, पप्पांनी मम्मीने जी काही संधी दिली, पक्षाने संधी दिलेली आहे, आता रिस्पॉन्सिबिलिटी वाढ वाढलेली आहे.
हं.
काय जबाबदारीचं काय वाटतं, जबाबदारी आपल्यावर आलेली आहे उद्या काळात आपल्या सगळ्या गोष्टी आता यांच्या त्यांनी हँडओव्हर केलेले आहे आता मगाशी म्हटल्याप्रमाणे.
हं. हं.
जबाबदारी ही त्यांनीच दिलेली आहे आणि त्यांनीच बऱ्याचशा गोष्टी आता सांगितल्याही आहेत का काय करायचं आहे काय नाही. आणि माझ्याकडे पण बऱ्याचशा गोष्टी रेडी आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचा विषय झाला, आमच्या तिथे डी पी रोडला काही लो शेतकऱ्यांनी जमिनी संपादन केलेल्या आहेत, त्यांचं अ, म- नगरपालिकेतून हे कमी भेटलेलं आहे त्यांना, त्या गोष्टी झाल्या.
हं. हं. हं.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. गट गटारांचं आमचं जे अ, पावसाळ्यात जो साचा होतो त्याचा अ, हे
अंडर
निचरा
अनुसरा अंडर
निसारा निसार हां, ही सगळी कामं व्हायला पाहिजे.
म्हणजे हे ही सगळी सगळी कामं व्हायला पाहिजे.
तू आता नव्याने जातोयस नगरपालिकेत, अनुभव नाहीये, प्रशासकीय अनुभव तुला तसं काही नाहीये.
हं.
हम्म.
आईबाबांचा सपोर्ट घेऊन किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन पालिकेत काम करायची एक चांगली संधी आहे, तर ते कशा पद्धतीने करशील, कारण शेवटी नवीन आहेस.
म्हणजे यांचा एक्सपिरियन्स तुला उपयोग ठरणार ना.
हो.
दुसरं कुठं?
मला ताई सांगा, काय आव्हान कराल शेवटचं?
हं.
मतदारांना या प्रभागातल्या?
तिघांनी पण करा, थोडं थोडं करा. मतदारांना आता काय आव्हान करा?
प्रभाग क्रमांक आठ मधील मतदार बंधू भगिनींना मी एवढंच सांगेल की आम्ही एक नवा चेहरा, नवीन तरुण आपल्या मतदारसंघात दिलेला आहे आणि तुमच्या कुठल्याही अ, अपेक्षांना तो सार्थ अभिमानास्पद उतरेल आणि आपली जे काही कामं असतील, भले ते अ, राजकीय असून देत, सामाजिक असून देत, कुठलेही शैक्षणिक असून देत, कुठलीही कामं असेल तो पूर्ण करेल हा माझा विश्वास आहे आणि त्याला तुमचा सदैव आशीर्वाद राहो आणि त्यांना भरघोस मतांनी म- विजयी करा, हीच माझ्यातर्फे तुम्हाला विनंती असेल.